Happy Holi.
Happy Holi.
नमस्कार, कसं काय मंडळी, मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे होळी आणि होळीच्या निमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आशा करते की तुमची होळी सुखांची आनंदाची जाऊ दे. आणि आज पूर्ण व्लॉगमध्ये तुम्हाला मी इथे होळी कशी साजरी करणार आहे हे बघायला मिळणार आहे तुम्हाला. तर आता सुरू करते मी पुरण बनवायला. तर होळी म्हटलं की पुरणपोळी असायलाच पाहिजे. आज होळी आहे तर होळीनिमित्त मी असा पंजाबी ड्रेस घातलेला आहे. I hope तुम्हाला दिसतोय ड्रेस. तर असं सणावाराला मी घालत असते. हातात बांगड्या आहेत, कानातले घातलेत आणि मंगळसूत्र तर असतंच माझं नेहमी. तर काही सणवार असला की मी असे पंजाबी ड्रेस घालते, कारण की त्यानिमित्तानेच घालायला मिळतं. आता शक्यतो इथे कशी बाहेर थंडी असते, त्याच्यामुळे मग असे कपडे, नंतर मग परत जॅकेट घ्या वरती, तर मग तसं शक्यतो होत नाही. तर मला तयारी करायची आहे पुरणपोळीची. तर मी गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे उकळत. आणि काय झालं आहे माहिती आहे का, माझा नेमका कुकर आहे ना, कुकर 3 कुकर आहेत माझ्याकडे, तिन्ही कुकरचे वरचे जे वॉल्व असतात ना ते पूर्ण निघालेले आहेत. होळी आज आम्ही संध्याकाळी साजरी करणार आहोत आणि होळीसाठी मी माझ्या फ्रेंड्सना सुद्धा बोलवलेलं आहे. तर आम्ही करणार आहोत पॉटलक. पॉटलक म्हणजे ती लोकंसुद्धा आपल्या घरातनं काही ना काहीतरी घेऊन येणार आहे बनवून, आणि मी सुद्धा बनवणार आहे. पुरणपोळी, कटाची आमटी आणि पुऱ्या हे सगळं करायचं आहे मला. त्याच्यामुळे आता दुपारचे वाजले 2 आणि मी आता चालू करते करायला, पुरण बनवायला घेते. तर मग दाखवते आज तुम्हाला. ही डाळ मी भिजत घातलेली, ही धुवून घेते मी आता. आणि मागे पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, तर त्याच्यात टाकूया. पाणी गरम म्हणजे उकळी आलेली आहे पाण्याला. तर आता ही डाळ टाकते मी आतमध्ये. तर मला जवळजवळ 10-12 पुरणपोळ्या करायच्या आहेत, तर त्याप्रमाणे मी डाळ भिजत घातली आहे. इथे हात दुखला माझा गुळ कापून कापून. संदीपने केवढी मोठी ढेप आणली आहे बघा इंडियन स्टोअरमधून आपल्या. आता आपली डाळ झालेली आहे शिजून, तर आता हे मी पाणी काढून घेते. मी ही डाळ परत कुकरमध्ये काढून ठेवली आहे. त्याला आता परत गरम करून मी मॅश करून घेणार आहे चांगलं. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यात गूळ टाकायचं आहे आपल्याला. आणि ही गाळणी आहे ना, मी सॉरी चाळण, ही चाळण मी स्पेशली ह्याच्यासाठीच आणली होती पुरणपोळीसाठी भारतातनं. तर अजून मी टॅगसुद्धा काढलेला नाही आहे त्याचा, फक्त अशी धुवून घेतली आणि यूज करायला घेतली आहे. आणि इथे आपलं पाणी रेडी आहे कटाच्या आमटीसाठी. तर आता हे मॅश करून घेते मी. तर मी आता मी तुम्हाला माप सांगायला विसरले मगाशी. तर माप मी घेतलेला 2 कप चणा डाळ होती आणि त्याच्यासाठी 2 कपच गूळ घेतलेला आहे मी. आणि आता हे झालेलं आहे आपलं पुरण बनवून. त्याच्यामध्ये आता वरती मी वेलची पूड टाकते आणि हे जायफळ आहे ते थोडंसं टाकायचं आपल्याला किसून. तर आता ही मी वेलची पूड टाकली थोडी.
आणि आता आपल्याला हे जायफळ आहे, हे जायफळ टाकायचं आहे. सुंठ पावडरसुद्धा टाकतात, पण माझ्याकडे नाही आहे ते, तर थोडीशी टाकायची आपल्याला, त्याच्याने फ्लेवर छान येतो. बस झालं. तर थंड नाही व्हायला द्यायचं आहे पुरण, थोडं गरम असतानाच करायचं, नाहीतर मग ते होत नाही एकदा थंड झालं की. तर आपल्याला हे आता ही वाटी घेतली आहे मी आणि हे चाळण आहे. तर आता हे सगळं पुरण मी चाळणीमध्ये टाकलेलं आहे आणि आता हे आपल्याला असं मी एक पेला घेतला आहे, पेल्याने मॅश करून घेते सगळं. तर हे खाली पडणार कुठे काही अजून, म्हणजे एकदम चपाती नाही तर पुरणपोळी फाटते, तर काय असा दाणा बिणा असेल मध्ये तर हे दिसतंय तुम्हाला, पडतंय एकदम मऊ मऊ छान झालेलं आहे पीठ, पण वेळ लागतो ह्याला. आपलं जस्ट पुरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट आहे पुरण. आणि हे चाळणीने केलं आहे म्हणून अर्धा पाऊण तास लागला मला ते करेपर्यंत. माझ्याकडे मशीन नाही आहे पुरणाचं. तर मग असं रेडी आहे आपलं पुरण. तर आता
मला करायची आहे कटाची आमटी आणि त्यासाठी मी पुरण टाकलेलं आहे थोडंसं, कारण की आमटी थोडी गोड, आंबट, तिखट अशी मी बनवते. तर ह्याच्यात मसाला, मीठ, हळद आणि थोडीशी चिंचसुद्धा टाकलेली आहे. तर आता बनवायला घेते कटाची आमटी. पीठ मळून ठेवलेलं आहे. तर मी पुरणपोळ्या गव्हाच्या पिठाच्या करते आणि इथे संदीप आणि आश्वी बाहेर फायरपीट लावतायत.
आश्वी हेल्प करते.
हलवू नको. ओके,
काय करते का आश्वी?
Help.
हो का, काय लावायला?
Fire pit.
Fire. तर आपल्याला होळी ह्याच्यामध्ये करायची आहे. तर हे आता आम्ही Amazon मागवलं पोर्टेबल फायर पिट. आणि आश्वी आश्वीचा बॉक्स घेऊन बसली आहे.
Hi, happy Holi.
Happy Holi.
हा, आता फायर पीट वाटतं.
आता वाटतंय ना, तर
पण हे तर आतमध्ये ऑल्सो जाऊ.
हे आण.
हे सगळं आहे.
आण ना ते, उचल.
खूप गरम आहे ते. आ, गरम आहे.
काय उचल, गरम कसं? अरे गरम झालं रे. हो, गरम झालं.
गरमच आहे ना?
गरम झालं, गरम झालं. बाय.
आता हे पीठ मळलेलं आहे मी आणि हे आपलं पुरण. आणि आता चालू करते मी पुरणपोळी बनवायला, कारण की आता म्हणजे आमचे फ्रेंडसुद्धा येतील आणि नैवेद्यासाठी पण पाहिजेत पुरणपोळ्या, तर गरम गरम करते.
तर आता माझ्या 10 झाल्या आहेत पुरणपोळ्या आणि बरोबर अंदाज निघाला. इथे पीठ संपलेलं आहे आणि फक्त हे एकच गोळा होईल पुरणाचा, तेवढंच पीठ राहिलं. पण ठीक आहे, ते मी आमटीसाठी वगैरे वापरीन. आणि ना
तर सांगायचं म्हणजे की मी पुरणपोळ्या कधीच भारतामध्ये बनवल्या नव्हत्या, म्हणजे लग्नाच्या आधी. आणि आज माझ्या लग्नाला 5 वर्ष झाली आहेत आणि 5 वर्षात आम्ही 3 वेळा बनवल्या पुरणपोळ्या. तर माझ्या आईला खूप कौतुक वाटतं की मी जेव्हा पण पुरणपोळी किंवा श्रीखंड घरी बनवते तेव्हा.
आता आम्ही काढतोय रांगोळी आणि फूल सुद्धा घेऊन यायचंय, फुलं लावायची जराशी. बघते मी कसं अरेंज होतंय ते, कारण की हवा खूप आहे ना, तर फुलं पण राहत नाही आहेत आणि रांगोळी सुद्धा उडते. तर आता बघू. आणि अश्वी काढ इथे. आता अश्विनी, मी इथे रांगोळी काढली आहे, तर अश्वीला पण काढायची आहे म्हणून तिला एक वीट आणून दिली आहे आणि ती सुद्धा काढते रांगोळी. तर आता मस्त गुलाब आलेला आहे झाडाला, ते काढते फ्रेश फ्लावर, सफेद गुलाब घेते. हे घेऊ का थोडे? आता हे आहेत शेवंती, त्यासाठी खाली वाकायला लागणार आहे. तर आता आमची होळी रेडी झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, हे लाकूड आम्ही बाहेरनं आणलेलं आहे आणि हे बाकी जे आहेत ना या झाडाच्या काठ्या आहेत तेच आम्ही ठेवलेलं आहे. आणि हे जे आहे ना हे फक्त पेटवायचं आणि ह्याच्यानी आग पकडते म्हणून मग हे आहे. आणि इथे मी रांगोळी काढली आहे आणि फुलं ठेवली आहेत.
आणि ही माझी आहे.
आणि ही अश्वीची रांगोळी आहे हा, आणि ही मी काढली
तर मी सिंपल अशी साडी घातलेली आहे पीच कलरची आणि हातात बांगड्या आहेत, हिरव्या बांगड्या, आणि हे सोन्याच्या बांगड्या माझ्या लग्नातल्याच आहेत. आणि मंगळसूत्र घातलेलं आहे मोठं आणि कानातले घातले आहेत. आणि
आहे. माझा आजचा लुक. अश्विनी पण मस्त खणाचा फ्रॉक घातलेला आहे. आणि अश्वीची हेअरस्टाईल बघूया, दाखव अश्वी उभी राहा. अश्वीची हेअरस्टाईल बघा. आता ही फक्त 5-10 मिनिटं असणार आहे हेअरस्टाईल. तिचे फ्रेंड्स आले की झालं, उड्या मारून खराब होतात नाही का अश्वी? आणि अश्विनी शूज घातलेत आणि पेंजण घातलेत हा अश्विनी. अरे वा. आणि बँगल्स दाखव अश्वी. असं ना.
Humpty Pump.
असा आहे संदीपचा लुक. संदीपनी पण झब्बा घातलाय. <laughs> इथे रेडी आहे कटाची आमटी आणि इथे आहे पुरणपोळ्या.
आमचे सगळे फ्रेंड्स आले आता जस्ट आणि मी घरातल्या देवाला नैवेद्य दाखवला आणि आता पूजा करून घेते. आमचा खूप प्रयत्न चालू आहे दिवा लावायचा. ॲक्च्युली वारा खूप आहे ना, त्यामुळे दिवाच लागत नाही आहे, लागतोय आणि जातोय असं चाललंय, पण लागला. तर आता आमची पूजा झाली करून आणि आता सूर्यास्तसुद्धा होत आहे. तर पूर्ण काळोख व्हायच्या आधी आपलं जे मेन फंक्शन आहे होळीचं त्याला चालू करूया.
The fire's going away.
Anshu पाया पड बघू, असं कर, पाया पड. बघू शकता हे बघा, फ्लेमचा कलर आहे ब्ल्यू कलर. तर हे असं कलरफुल फ्लेम्सचं पॅकेट आहे. तर हे आपल्याला टाकल्यानंतर वेगवेगळे असे फ्लेम्स येणार कलरफुल. तर हे एक असंच आम्ही मजा म्हणून आणलेलं.
तर हे बघू शकता तुम्ही फ्लेम्स म्हणजे जी आग आहे त्याच्यातनं ग्रीन कलर, ब्ल्यू कलर हा दिसतोय.
संदीप काय खातोयस?
वडापाव, मुंबईचा वडापाव, सॉरी मुंबईचा वडा.
पाव नाहीये, वडा आहे.
तर इथे आता आमचं सगळ्यांचं जेवण चालू आहे. जसं मी म्हणाले तुम्हाला पॉटलक आहे, तर मग नूडल्स, कोणी वडे, कोणी पुलाव, छोले असं सगळं आणलेलं आणि छान एन्जॉय केलं. ती आमच्या फ्रेंड्सनी स्टे केलं आणि आमच्या छान गप्पा गोष्टीच रंगल्या होत्या अगदी पहाटे 4 वाजेपर्यंत. आणि सकाळी उठून आम्ही इथे हे पूल लावतोय लहान मुलांसाठी, कारण की आम्हाला रंगपंचमी खेळायची आहे. तर मुलंसुद्धा खूप एक्सायटेड आहेत आणि तेवढेच आम्ही, कारण की आम्ही हे गेट टुगेदर बऱ्याच दिवसांनी केलेलं आहे, तर खूप मजा येते.
Happy Holi!
पूलमध्ये खेळत होते मुलं, त्यांना जरा गार वाटत होतं म्हणून मी इथे गरम पाणी घेऊन जात होती बालडीतनं भरून भरून. तर ह्यांनी मलाच भिजवलं सगळ्यांनी. <laughs> हे जे पूल आहे ना, हे इन्फ्लेटेबल पूल आहे. म्हणजे हे आमचे फ्रेंड्स घेऊन आले होते मुलांना खेळायला. तर छान मुलांनी मस्ती केली. आणि जे छोटं बाळ आहे आमच्या घरी 5 महिन्याचं, माझ्या मैत्रिणीचा मुलगा, त्यालाही आम्ही बसवलं होतं पाण्यात.
इथे आता तुम्ही बघितलं असेल या व्लॉगमध्ये आम्ही छान होळी साजरी केली आणि आमच्याकडे जे काहीही अवेलेबल आहे सामान, आता जसं बत्ताशे वगैरे इथे नाही मिळत तर मग ते नाही आणू शकलो आम्ही, तर जे काही आहे अवेलेबल ते त्याच्याने आम्ही होळी साजरी केली इकडे. भारतामध्ये हे सगळे सण जे साजरे होतात छान, ते आम्ही इथे मिस करतो, म्हणून मग एक छोटासा प्रयत्न होता होळी साजरा करायचा. आणि गेल्या वर्षी आश्वी भारतात होती, तर भारतामध्ये छान तिने बघितलं धुळीवंदन, नंतर होळी करतात ते, तर मग विचार केला यावर्षी पण आपण करू आणि म्हणजे तिलाही कळेल सगळं, है ना आश्वी? हां, तर म्हणून आम्ही होळी साजरी केली यावेळेस. आणि हा आश्वीचा ॲक्च्युली आज तिथीप्रमाणे बर्थडे सुद्धा आहे, तर happy birthday Ashvi.
Happy birthday Ashvi.
Thank you.
Thank you. तर आश्वी आमची होळीची आहे आणि भारतामध्ये धुळीवंदन होतं, पहाट होती, सकाळ म्हणजे 2:45-4 असे वाजलेले आणि आश्वी इथे संध्याकाळी झाली आहे 4:30ला. तर आश्वीचा बर्थडे सुद्धा एक प्रकारे आम्ही एक मिनी गेट टुगेदर ठेवून साजरा करतोय. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत
बाय.
Happy Holi.